आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा नाशिक येथे माननीय खासदार व आमदार यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान. संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणीजनांसाठी दरवर्षी राज्यस्तरीय शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन केले जाते. या गौरव पुरस्कारासाठी शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, सुभाषनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली या संस्थेला या वर्षीचा शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2024 जाहीर करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिर, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आयोजित करण्यात आला होता. या पुरस्कार वितरण सोहळ्यात माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माननीय खासदार राजाभाऊ वाजे, माननीय खासदार शोभाताई बच्छाव व माननीय आमदार माणिकराव कोकाटे या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुभाषनगरला शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला. दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थ्यांची बोर्ड परीक्षा असल्यामुळे संस्थेचे प्राचार्य नाशिकमध्ये पुरस्कार स्वीकारण्यास उपस्थित राहू न शकल्याने संस्थेच्या वतीने माननीय अनिकेत माने, राहणार नाशिक यांनी हा पुरस्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वीकारला. मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शासकीय नोकरीस उपयुक्त कोर्सेसची माहिती देऊन झटपट नोकरी व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे कार्य अविरतपणे करीत आहे. संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना शासन निर्णयानुसार मार्गदर्शन करून कमी कालावधीच्या कोर्सेसवर झटपट रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना कम्प्युटर अकाउंटिंग टॅलीचा कोर्स शासन नियमानुसार निर्णयानुसार शासकीय नोकरीस आवश्यक संगणक शैक्षणिक पात्र ठरल्यामुळे एकाच कोर्सचे प्रमाणपत्रामध्ये दोन अभ्यास पूर्ण पूर्ण झाले. त्यामुळे विद्यार्थ्यांचे संगणक कोर्सकरिता होणारे आर्थिक नुकसान कमी झाले व टॅलीवर 100% नोकरी मिळण्यासाठी विद्यार्थी पात्र झाले. तसेच इन्स्टिट्यूटमधील कम्प्युटर टायपिंग कोर्सचे प्रमाणपत्र MPSCच्या परीक्षेत ग्राह्य धरून विद्यार्थ्यांना टायपिंगच्या कौशल्य चाचणी परीक्षेकरिता विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. तसेच इन्स्टिट्यूटमधील लँड सर्वेइंगचे प्रमाणपत्र वन विभागात सर्वेअर पदाकरिता ग्राह्य धरून कौशल्य चाचणी परीक्षेकरिता विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. तसेच इन्स्टिट्यूटमधील बांधकाम पर्यवेक्षक अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थी जिल्हा परिषद व PWDचे शासकीय ठेकेदारांचे लायसन्स काढून स्वयंरोजगार करू लागले. इन्स्टिट्यूटमधील CNC programmer cum operator हा कोर्स विद्यार्थ्यांना महिना 10 ते 15 हजार पगाराची नोकरी मिळवून देत आहे. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी रोजगार व स्वयंरोजगारासाठी संस्थेस एक वेळ अवश्य भेट द्यावे व आपला प्रवेश निश्चित करावा, अशी माहिती संस्थेचे प्राचार्य आशिष मुळे यांनी दिली आहे. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.